मला शुक्रवारी असंच अपेक्षित आहे, ज्या 50%च्या पुढे ज्या जागा गेल्या आहेत त्या ओबीसीच्या कमी करू नये, कारण की एक्सेप्शनल कंडिशन आहे, ट्रायबल एरियामध्ये ते आहे. जे पेटिशनर आहेत, जे याचिकाकर्ते आहेत, त्यांची आडमुठी जर भूमिका जर त्यांनी जर ती थोडीशी शिथिल केली की बाठिया कमिशननुसार घ्या, तरच याच्यावर तोडगा निघू शकतो. त्यांनी जर तीच भूमिका ठेवली, बाठिया कमिशननुसार घ्या, या जागा कमी करा, तर मग याबाबत सविस्तर सुनावणी होईल. पण एकंदरीत कोर्टाचे संकेत असे आहेत, आम्ही निवडणुका पुढे ढकलण्याच्या, रद्द करण्याच्या विचारात नाही आहोत. बाठिया आम्हाला मान्य नाही. आज कोर्टामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की बाठियानुसार निवडणुका घ्याव्या. आम्ही सांगितलं की बाठियाने आमच्या प्रतिनिधित्व खूप कमी केलेलं आहे, त्याच्यावरची जी स्क्रुटिनी आहे, त्याचा जो आपल्याला काय म्हणता येईल, त्याचा जो ग्रे एरिया आहे, त्या संदर्भामध्ये सविस्तर सुनावणी होईल. तर कोर्टाने या संदर्भामध्ये शुक्रवारी डिटेल इलेक्शन कमिशनला सांगितलेलं आहे की तुम्ही या संदर्भामध्ये डिटेल रिपोर्ट ठेवा. जिथं 50%चे ब्रीच झालेले तिथं ओबीसीचं प्रमाण किती आहे, तिथं ट्रायबल पॉप्युलेशनचं प्रमाण किती आहे, या संदर्भात आम्हाला सूक्ष्म अहवाल तुम्ही द्या आणि त्यानंतर मग हे सगळं ठरवू.